सांसों में तू, दिल के जज्बातों में तू है तू.
हाय, हॅलो, नमस्कार. Welcome back to Amush YouTube channel. तर पुन्हा एकदा नव्याने तुम्हा सर्वांचं आपल्या अमुश यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत आहे. काल अष्टमी होती आणि आमच्या सोसायटीमध्ये सोसायटी सार्वजनिक देवी बसली आहे. तर तिथे काल मी देवीचं ओटीभरण करण्यासाठी गेली होती. तिथला काही खास क्षण मी तुम्हा सगळ्यांसोबत ब्लॉग थ्रू शेअर करत आहे. खूप सारं आपल्या व्हिडिओला प्रेम द्या. संपूर्ण सोसायटीत खूपच सुंदर भक्तीचं वातावरण होतं. दिव्यांचा प्रकाश, फुलांचा सुगंध आणि सगळीकडे एकच उत्साह. हे पाहून अगदी पण प्रसन्न झालं होतं. पण तिथे गेल्यावर काही छोटी छोटी मुलं खेळत होती. तर तिथे गेल्यावर आमचा वीर शांत बसेल असं कधी झालं आहे का? तर म्हटलं चला आधी थोडा वेळ वीरला खेळू द्या आणि मग त्याच्यानंतर आपण छान असं देवीचं ओटीभरण करूया. आणि तिथे छान छान छोटे छोटे मुली गरबासुद्धा खेळत होत्या. तर त्यांच्यामध्ये आमचा वीर तर बापरे, इथून पळत तिथून पळत त्याचं तिथे चालूच होतं. एकीकडे दोघं तिघं जणं गरबा खेळतात आणि आमचा वीर इकडे पळत तिकडे पळत चालू होतं त्याचं. आणि त्याला तिथे एक मच्छर दिसला होता. तर मच्छरला पकडण्यासाठी आणि त्याला मारण्यासाठी त्याचा खूप बोलतात ना मनापासून त्याचे प्रयत्न चालू होते, पण शेवटी मच्छर काय त्याच्या हाती लागला नाही. आणि मग नंतर ते छान छान मुली मस्त मस्त असा गरबा खेळत होत्या. तर त्यांच्यामध्ये सामील होऊन आमच्या वीरनेसुद्धा गरबाला मस्त असं प्रोत्साहन केलं आणि मी थोड्या वेळासाठी थांबली आणि छान असा हा गरबा मी तुम्हा सगळ्यांसोबत शेअर करत आहे आमच्या सोसायटीतील छान छान मुलींचा. तर छान असा आमचा गरबा झाल्यानंतर दे म्हणजे तिथे ज्या काही मुली होत्या त्या मुलींचा छान छान असा गरबा झाल्यानंतर गरबा झाल्यावर मी देवीची ओटी भरली. हळद, कुंकू, हळकुंड, फूल, नारळ आणि बाकी सगळं लागणारं सामान घेऊन मी मनोभावी देवीची पूजा केली. अगरबत्तीने देवीला ओवाळले, मनोभावी देवीकडे प्रार्थना केली. आणि तुम्ही पण सुद्धा पाहू शकता किती छान वाटतं ना, पूर्ण नवरात्रीमध्ये गणपतीमध्ये छान असं भक्तिमय वातावरण होतं. आणि हा जो क्षण होता तो खरंच खूप असा कैद करून ठेवण्यासारखा होता. आणि हा छोटासा क्षण मी पुन्हा सगळ्यांसोबत मी ब्लॉग थ्रू शेअर करत आहे. तर तुम्ही सर्वांनी आपल्या ब्लॉगला खूप असं प्रेम द्या. जे कोणी नवीन असेल, ज्यांनी आपल्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर लवकर जाऊन सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे डेली ब्लॉग्स तुम्हा सर्वांपर्यंत येतील आणि असे छान छान व्हिडिओ तुम्ही माझे डेली पाहत राहा. तर देवीची मस्त अशी ओटी वगैरे भरून झालं होतं. त्याच्यानंतर शेठसुद्धा माझ्यासोबत होते आणि तिथे शेठने मी आम्ही दोघांनी जोडीने दर्शन घेतलं. वीरला खूप मी घेण्याचा प्रयत्न करत होती दर्शन घ्यायला, पण वीर काय आमचं ऐकत नव्हता. वीरला तिथे लहान मुलं छान छान असं खेळ खेळत होते, त्यांच्यामध्ये सामील होऊन आमचा वीर त्यांच्यासोबत खेळत होता. म्हटलं ठीक आहे चला, वीर काय आपलं ऐकणार नाही, आपणच देवीचं असं दर्शन घेऊया. आणि मनोभावी देवीची आम्ही दोघांनीसुद्धा पूजा केली.
माझं देवीचं ओटीभरण झाल्यानंतर मी आणि शेठ, शेठ म्हणजे माझा नवरा, आम्ही दोघांनी मिळून देवीचं दर्शन घेतलं. एकत्र पूजा करणं म्हणजे एक वेगळा आणि समाधानी अनुभव असतो. खरंच मन भरून आलं. शेवटी तिथल्या छोट्या छोट्या मुलींनी माझ्या ब्लॉगसाठी खूप गोड गोड असे प्रेम दिले.
बाय.
हा छोटासा पण माझ्यासाठी खूप खास ब्लॉग होता. आशा करते तुम्हा सर्वांना माझा व्हिडिओ आवडला असेल. भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय. जय माता.